नमस्कार. उद्या नवरात्राची सुरुवात होत आहे. उद्या आहे वार सोमवार आणि उद्या आहे नवरात्रातील पहिला दिवस. या दिवशी घटस्थापना असते. अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्राची सुरुवात होत असते. यावर्षी बावीस सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या नवरात्राला प्रारंभ होत आहे. त्यासोबतच अनेक घरामध्ये घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री म्हणजेच पर्वताची कन्या या देवी रूपाची पूजा केली जाते. त्या माता पार्वतीचे स्वरूप असून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांची पूजा करतात. त्या देवी सतीचा पुनर्जन्म आहेत आणि नवदुर्गेतील पहिला अवतार आहे. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. यापासूनच संस्कृत शब्द तयार झाला आहे शैलपुत्री. शैलपुत्री देवी नैसर्गिक जगाचे आणि सर्व सजीवांमध्ये वास करण्याच्या दैवी ऊर्जेचे प्रतिनिधित्व करत असतात. शैलपुत्री देवी ही मूलाधार चक्राची देवी आहे, ज्यामुळे आध्यात्मिक जागृती आणि जीवनातील ध्येयप्राप्तीकडे वाटचाल सुरू होत असते. त्यामुळेच आपल्याला या दिवशी म अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील, तुमची देखील तुमच्या ध्येयप्राप्तीकडे वाटचाल सुरू होईल. तर उद्या सकाळी अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, घरात लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य दूर होईल आणि दुःख देखील दूर होईल, त्यासोबतच तुमची प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये नवरात्रीचा पहिला दिवस माता शैलपुत्रीला समर्पित असल्यामुळे ओम शैलपुत्री देवे नमो नमः लिहायला विसरू नका. या देवीचे मंदिर काशी घाटावर स्थित आहे. माता शैलपुत्रीचे मंदिर अतिशय प्राचीन आहे. ही हिमपर्वताची कन्या असल्यामुळे दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाला शैलपुत्री असे म्हणतात. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घट बसवतेवेळी देवीची पूजा करून पूजा केल्यानंतर टाक घ्यावा व टाकाला अभिषेक केला जातो. त्यानंतर स्थापना करावी. स्थापना करण्यासाठी प्रथम एक पाट मांडावा, त्यावर थोडेसे गहू पसरवावे व भरलेला कलश ठेवावा. पाण्यात पैसा म्हणजे एक रुपयाचे नाणे, सुपारी, तांब्यावर गव्हाने भरलेले लहान ताम्हण ठेवावे व त्यात देवीचा टाक ठेवावा. अनेकांकडे वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना केली जाते. तुमच्याकडे ज्या परंपरेने आलेले आहे त्या प्रकारेच तुम्ही विधिवत आणि योग्य पूजा करावी. हळद, कुंकू, गंध, फुले यांनी पूजा करावी आणि या दिवशी गव्हाचे महत्त्व जास्त असते. पाटापुढे शंख, घंटा ठेवावी. घटाच्या खाली पत्रवाळी ठेवून पत्रावळीवर चाळलेली काळी माती टाकून गहू, पुन्हा माती व पुन्हा गहू पेरावेत. असे दोन तीन वेळा करावेत.
त्यामध्ये कोणी घट ठेवतं आणि आजूबाजूला हे असते, त्यासोबतच कोणी मध्ये पेल्यासारखे भांडे ठेवून त्याची पूजा करतात. त्यामध्ये पाणी टाकून हळद कुंकू फुले वाहून त्याची माळ तयार करून वरती बांधून खाली सोडत असतात. कलशाची पूजा करावी, पाटाभोवती रांगोळी काढावी. नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांच्या वेगवेगळ्या पानांच्या माळा तयार केल्या जात असतात आणि त्या नवरात्रात नऊ दिवस अर्पण केल्या जात असतात. आणि या दिवशी नऊ दिवस चोवीस तासासाठी समई तेवत ठेवतात, ज्याला आपण अखंड दिवा लावतात असे देखील म्हणतो. ज्या दिवशी एका तिथीचा क्षय झालेला असेल त्या दिवशी दोन वेळेला माळ घालायची आहे आणि नऊ दिवसाच्या माळा पूर्ण करायच्या आहेत. रोज आपण फराळाचे जे पदार्थ बनवत असतो त्यांचा नैवेद्य दाखवून नंतर आपण फराळ करायचा आहे. कोणाकोणाला नऊ दिवसाचे उपवास असतात तर विधिवत पूजा करून देवीची सेवा करून हे पूजा केल्यास त्या उपवासाचे फळ तुम्हाला प्राप्त होत असते. रोज संध्याकाळी देवीची आरती जप करतात, त्यासोबतच पोथी वाचन देखील आवर्जून करावे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे बावीस सप्टेंबर रोजी पहिल्या दिवशी कलशस्थापना शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणपन्नास ते दुपारी बारा अडतीसपर्यंत असणार आहे. तुमच्या घरी परंपरेनुसार तुम्ही विधिवत घटस्थापना करायची आहे. त्यासोबतच उद्या सकाळी आवर्जून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता आणि घरामध्ये सकारात्मकता खूप आवडत असते. तुमच्या घरामध्ये नऊ दिवस नवदुर्गा येणार आहे, त्यामुळे तुम्ही घर स्वच्छ ठेवायला हवे. योग्य शुभ मुहूर्तावर विधिवत घटस्थापना करून घ्यायची आहे. देवीच्या वेगवेगळ्या मंत्रजप करायचे आहेत, सेवा करायच्या आहेत. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये शैलपुत्री देवीचा मंत्र आणि शैलपुत्री देवीचा बीज मंत्र दोन्हीही सांगणार आहे. तर दोन्ही व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल किंवा चॅनलवर जाऊन भेट द्या, चॅनलवर तुम्हाला लगेच तो व्हिडिओ दिसून जाईल, तर अवश्य बघा. दुर्गादेवी स्तोत्रम किंवा दुर्गादेवी सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे. जितकी जास्त सेवा तुम्ही दुर्गादेवींची करताल तितके तुम्हाला लवकरात लवकर फळ हे मिळत असते. आणि तुम्ही नवार्ण मंत्राचा देखील जप आवर्जून करावा. तुमच्याकडे जर घटस्थापना नसेल तर तुम्ही अखंड दिवा देखील आवर्जून लावायचा आहे. अखंड दिवा लावण्याचा आणि घटस्थापनेचा काहीही संबंध नाही. ज्यांच्या घरी घटस्थापना नसेल त्यांनी माता लक्ष्मीच्या घरामध्ये राहण्यासाठी, कायम वास करण्यासाठी हा एक दिवा आवर्जून लावायचा असतो. आणि त्यासोबतच हा अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचा आहे. आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्याला हवे तेवढे यश मिळत नाही. कधी कधी आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जातो. सतत घरामध्ये आजारपण असते किंवा तुम्हाला कोणत्याही कामात यश न मिळणे, नोकरी व्यवसायामध्ये देखील तुमची प्रगती न होणे, घरामध्ये सतत दुःख दारिद्र्य असणे, माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज असेल तर तुम्हाला असंख्य गोष्टींना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुम्हाला या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व आजारपण, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. नवदुर्गेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील.
आणि शत्रुत्रास देखील कमी होणार आहे. कारण आपल्या घराचं सर्वस्व असलेला आपला उंबरठा, त्यामधूनच आपल्या घरामध्ये कळत नकळत नकारात्मक गोष्टी देखील प्रवेश करत असतात. तर नकारात्मकता पूर्णतः घरातली नष्ट करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि याच उंबरठ्यामधून आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी देखील येत असतात. म्हणून तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये कायम पैसा, सुख, समृद्धी टिकण्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे आणि हा उपाय तुम्ही स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकता. तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करायचा नाही आहे. बाकी इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर त्याच्या बाहेर थोडं थोडं शिंपडून घ्यायचे आहे आणि स्वच्छ कपडा घेऊन हे पुसून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्या घराच्या जवळ असलेली सर्व नकारात्मक वाईट शक्ती ह्या दूर होतात. उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, दरवाजा देखील पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र मिक्स करायचे आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे आणि याचे हळदीचे लेपन आवर्जून उद्या तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे कुंकू घ्यायचे आहे, त्यात थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि याची देखील पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यानंतर उंबरठ्यावर दोन विड्याची पान घेऊन त्यावर एक सुपारी ठेवून हे तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवायचे आहे. उंबरठ्यावर हे तुम्ही बाहेरून जेव्हा घरात प्रवेश करता तर तुमच्या उजव्या साईडला हे पान ठेवायचे आहे. त्यानंतर त्या पानावर सुपारी ठेवलेली आहे, त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला उंबरठ्यावर एक दिवा देखील ठेवायचा आहे. तर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा व तांदूळावर तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे व तो तुम्हाला दिवा उंबरठ्यावर प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा करायचा आहे. गाईचे तूप नसेल तर तुम्ही दुसऱ्या तुपाचा लावला तरीही चालेल. तुपाच्या वासाने लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होते. दिवा प्रज्वलित करण्याआधी त्याला थोडेसे हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. वातीला तुम्ही थोडे हळद कुंकू लावले तरी चालेल व त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर त्याला देखील हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक तुम्हाला किचन ओट्यावर काढायचा आहे. ओट्याच्या मागच्या साईडला भिंत असते तिथे काढले तरी चालेल. त्याचबरोबर उद्या तुम्हाला आंब्याच्या पानाचे तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचे आहे.
कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याच्या पानाचे तोरण हे बांधले जाते आणि उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे, घटस्थापना आहे, त्यामुळे ह्या शुभ दिवशी तुम्ही आंब्याच्या पानाचे तोरण आवर्जून तुमच्या घराला बांधावे. तुम्ही हा देखील उपाय करू शकता. एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचे आहे, उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचे आहे आणि तो काही वेळाने उचलून गाईला खाऊ घालायचा आहे. आणि तुम्ही उंबरठ्यावर जी सुपारी ठेवलेली आहे तर ती सुपारी दुसऱ्या दिवशी एका लाल कपड्यामध्ये बांधून त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून ती सुपारी ठेवायची आहे लाल कपड्यामध्ये आणि ती बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा. तुमच्या घरामधील सर्व दोष निघून जातील, पैशासंबंधित सर्व समस्या देखील नष्ट होतील. माता लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये वास करेल, दारिद्र्य दुःख नष्ट होईल. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे आणि जे विड्याची पानं आहेत ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर आवर्जून हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.